रुपये तात्काळ अर्थसहाय्य. आनंदाची बातमी, आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याकरता प्रशासनासाठी एक महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेकरता प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं ई के वाय सी करणं आणि इतर कामेसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित याप्रमाणे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी सव्वीसशे शेहेचाळीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अर्थसहाय्य देण्याबाबतचा शासन निर्णय एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती अन्वये निश्चित करण्यात आली आहे. अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही पार पाडण्यासाठी संगणक आज्ञावली विकसित करणे, ग्रामस्तरावर माहितीचे संकलन करणे, लाभार्थी शेतकऱ्यांची ई के वाय सी करणे, प्रचार प्रसिद्धी, कार्यालयीन छपाई इत्यादीसाठी येणारा खर्च तसेच कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी वीस रुपये, तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयास प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी पाच रुपये प्रमाणे इत्यादीसाठी एकूण अर्थसहाय्याचा कमाल दोन टक्के मर्यादित प्रशासकीय खर्च म्हणून खर्ची टाकण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत सदर योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी निधी उपलब्ध करून द्यावा असे निर्देश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले होते. सदर निर्देशाच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याबाबत शासन निर्णय पुढीलप्रमाणे घेत आहे. तर शासन निर्णय असा आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेप्रमाणे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता करावयाच्या अंमलबजावणीसाठी लाभार्थी शेतकऱ्यांचे आधार क्रमांक घेणे, संमती कन्सेंट घेणे व इतर अनुषंगिक खर्चाच्या अनुषंगाने कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी वीस याप्रमाणे रक्कम अनुदेय करण्यात आली आहे. तसेच तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयास प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी रुपये पाच रुपये याप्रमाणे रक्कम प्रशासकीय खर्चासाठी अनुदेय करण्यात आलेली आहे. आता त्यानुसार कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी वीस रुपये प्रमाणे रक्कम अदा करण्यास या शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तर महा I T यांनी विकसित केलेल्या पोर्टलकरता एक कोटी इतकी रक्कम अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. कृषी आयुक्तालयाच्या प्रशासकीय खर्चाकरता पाच कोटी इतकी रक्कम अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी वित्त विभागाच्या वेळोवेळी प्राप्त सूचनांनुसार खर्च करण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. ही बाब सदर विशेष मोहिमेकरता एक वेळची बाब म्हणून समजवण्यात यावी व अशा प्रकारे नियमित कर्मचाऱ्यांना योजना राबवण्यासाठी रक्कम मंजूर करणे असा चुकीचा पायंडा पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असे सुद्धा आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दुसरा टप्पा हा बाकी आहे. आता लवकरच याची सुद्धा अंमलबजावणी होणार आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये काही शेतकरी आधार सीडिंग नसल्यामुळे किंवा सातबाऱ्यामध्ये तफावत किंवा इतर अडचणीमुळे या ठिकाणी त्यांना लाभ देण्यात आलेला नव्हता, पण त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी आणि बाकीचं आधार सीडिंग वगैरे सर्व काही करून घेतलेलं आहे. त्यांनासुद्धा आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे कापूस सोयाबीन अनुदान पडण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.